कोकण रेल्वे प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. 21 ऑक्टोबर 2025 पासून कोकण रेल्वे मार्गावर नवीन वेळापत्रक लागू होणार आहे. प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ, सुरक्षित आणि वेळेत पार पाडण्यासाठी रेल्वे प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. या नवीन वेळापत्रकात काही गाड्यांच्या सुटण्याच्या व आगमनाच्या वेळांमध्ये बदल करण्यात आला आहे. तसेच काही ठिकाणी नवीन थांबे देण्यात आले असून काही ठिकाणी जुन्या थांब्यांमध्ये बदल किंवा कपात करण्यात आली आहे. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार या सुधारणा मुख्यतः प्रवाशांच्या मागणीनुसार आणि गेल्या काही महिन्यांतील प्रवासाच्या आकडेवारीवर आधारित आहेत. कोकण रेल्वे हा देशातील सर्वात नयनरम्य आणि लोकप्रिय रेल्वे मार्गांपैकी एक आहे. दरवर्षी कोकण पट्ट्यातील प्रवासी विशेषतः सणासुदीच्या काळात मोठ्या संख्येने या मार्गाचा वापर करतात. त्यामुळे गाड्यांची गर्दी, लेट लतीफपणा आणि प्रवाशांना होणारी गैरसोय कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने वेळापत्रक अधिक परिणामकारक बनवले आहे. नवीन वेळापत्रकानुसार काही लोकप्रिय गाड्यांचे सुटण्याचे वेळा पुढे ढकलण्यात आले आहेत, तर काही रात्रीच्या गाड्यांचे वेळापत्रक अधिक सोयीस्कर करण्यात आले आहे. त्याशिवाय काही एक्सप्रेस गाड्यांना अतिरिक्त थांबे देऊन स्थानिक प्रवाशांनाही दिलासा देण्यात आला आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना आवाहन केले आहे की नवीन वेळापत्रकाची संपूर्ण माहिती कोकण रेल्वेच्या अधिकृत संकेतस्थळावर, रेल्वे ॲप्सवर आणि स्थानकांवरील सूचना फलकांवर तपासावी. तसेच आपल्या प्रवासाची योजना करताना नवीन वेळापत्रकानुसारच तिकीट आरक्षण करावे. हा निर्णय कोकण रेल्वेच्या कार्यक्षमतेत वाढ आणि प्रवाशांचा अनुभव सुधारण्यासाठी महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना यापुढे अधिक वेळेवर सुरक्षित आणि आरामदायी सेवा देण्याचं आश्वासनही देण्यात आलं आहे.